जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
भारतातील प्रत्येक घराला नळाद्वारे शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा व्हावा म्हणून केंद्र सरकारनं जलजीवन मिशन योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून नाशिक जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून 1410 कोटी रुपयांच्या 1222 योजनांची कामं सुरू करण्यात आली होती. यामध्ये 31 मार्च 2024 पर्यंत या योजना पूर्ण करण्याची मुदत होती. मात्र मुदत कालावधी उलटूनही आत्तापर्यंत केवळ 681 योजनांची कामं भौतिकदृष्ट्या पूर्ण झाली असल्याचं जिल्हा परिषदेच्या संबंधित विभागाकडून राज्याच्या पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाला कळवण्यात आलंय. परंतु प्रत्यक्षात त्रयस्थ संस्थेकडून करण्यात आलेल्या तपासणीमध्ये केवळ 177 योजनांची कामं भौतिकदृष्ट्या पूर्ण झाली असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. 30 लाखांवरील योजनांच्या किमान 3 तपासणी आणि 30 लाखांच्या आतील योजनांच्या किमान 2 तपासणी या त्रयस्थ संस्थेकडून होणं आवश्यक असतं. 18 मे पर्यंत त्रयस्थ तपासणी संस्थेनं 30 लाखांवरील रकमेच्या 147 पाणीपुरवठा योजनांची तपासणी केली असून 30 लाखांच्या आतील 30 योजनांची 2 टप्प्यात तपासणी करण्यात आली आहे. यामुळे त्रयस्थ संस्थेच्या अहवालानुसार आलेली ही आकडेवारी संबंधित विभागानं केलेल्या दाव्याशी जुळत नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामांची तपासणी करण्यासाठी राज्य सरकारनं नियुक्त केलेल्या टाटा कन्सल्टन्सी इंजिनियर्स या संस्थेनं आतापर्यंत केवळ 177 पाणीपुरवठा योजनांची 3 टप्प्यांमध्ये तपासणी केली आहे. मग उर्वरित 504 योजनांची तपासणी करण्यास टाळाटाळ केली जातीये की त्या प्रत्यक्षात पूर्णच झाल्या नाहीये, असा सवाल देखील आता या निमित्तानं उपस्थित झालाय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.